हॅलो फ्रेंड्स, मी भाग्यश्री आणि Bhagyashree creation in मराठीमध्ये आपल्या सर्वांच्या मनापासून स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, खूप दिवसापूर्वी मी एक हा मोदकाचा व्हिडिओ टाकला होता. जवळजवळ 20-25 दिवस झालेले आहेत आणि सध्या आता गणपती चालू आहेत. तर मी या विचाराने लवकर टाकला होता की गणपतीपर्यंत जर कुणाला डेकोरेशनसाठी हे मोदक बनवायचे असतील तर ते इझिली बनवू शकतात. तर खूप साऱ्या मला याच्या छान छान कमेंट आल्या आणि व्हिडिओला सुद्धा खूप लोकांनी लाईक वगैरे केलेला आहे. तर मला एक अशी कमेंट आली होती की ताई, आम्हाला 21 मोदक बनवायचे आहेत आणि एका टोकरीमध्ये 21 मोदक पॅक करून आम्हाला डेकोरेशनसाठी ठेवायचे आहेत, परंतु हा मोदक खूप मोठा झालेला आहे आणि 21 मोदक त्या टोकरीमध्ये बसत नाहीत. त्यांच्याकडं असेल एखादी टोकरी तर त्याच्यासाठी थोडंसं छोट्या साईजमध्ये मोदक कसा विणायचा हे दाखवा. तर मी त्यांना कमेंटमध्ये सुद्धा सांगितलं होतं छोट्या साईजमध्ये मोदक कसा विणायचा, परंतु बहुतेक त्यांच्या लक्षात आले नसेल, त्याच्यामुळे मी हा व्हिडिओ परत एकदा शेअर करणार आहे. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर हे मोदक बनवण्यासाठी इथे मी स्किन कलरची लोकर घेतलेली आहे, 12 नंबरचा क्रोशा आणि आपल्याला थोडंसं कॉटन लागणार आहे. तर सर्वात अगोदर आपल्याला काय करायचं, एक मॅजिक रिंग विणायची आहे आणि मॅजिक रिंग विणल्यानंतर 3 साखळ्या घ्यायच्या. 3 साखळ्या म्हणजे आपला पहिला खांब असणार आहे. आणि आता या मॅजिक रिंगमध्ये आपल्याला टोटल 10 खांब विणायचे आहेत. हे 2 झाले, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 आणि 10. 10 खांब विणल्यानंतर काय करायचं, ही मॅजिक रिंग एकदा घट्ट ओढून घ्यायची आहे, या पद्धतीने ओढून घ्यायची आहे. आणि ही जी तिसरी साखळी आहे पहिल्या खांबाची, तर तिथे आपल्याला स्लिप स्टिचने जॉईंट करायचं आहे. आणि परत काय करायचं, 3 साखळ्या घ्यायच्या. 3 साखळ्या म्हणजे आपला पहिला खांब असणार आहे दुसऱ्या राऊंडसाठी आणि परत तिथेच आणखीन एक खांब घालायचा आहे. आता आपल्याला या दुसऱ्या राऊंडमध्ये काय करायचं, प्रत्येक खांबावर 2-2 खांब घालायचा आहे.
कुठेही कमी जास्त न करता प्रत्येक खांबावर दोन दोन खांब म्हणजे टोटल आपले 20 खांब तयार होतील. तर मी 20 खांब कंप्लीट करून घेते आणि नंतर दाखवते. तर इथे मी टोटल 20 खांब घालून घेतलेले आहेत. आता परत ह्या तिसऱ्या साखळीवर स्लिप स्टिचने जॉईंट करायचा आहे, म्हणजे आपला पहिला राऊंड तयार झालेला आहे, सॉरी दुसरा राऊंड तयार झालेला आहे. आता काय करायचं, परत 3 साखळ्या घ्यायच्या आणि 3 साखळ्या म्हणजे आपला पहिला खांब असणार आहे. आता ह्या दुसऱ्या राऊंडमध्ये 20 खांब आहेत. आता तिसऱ्या राऊंडमध्ये सुद्धा आपल्याला 20 खांबच विणायचे आहेत, परंतु बॅक लूपमध्ये न विणता आपल्याला खांबाच्या खालून विणायचे आहेत. म्हणजे सुईवर वेढा घेतला आणि ही सुई आपल्याला या पद्धतीने खालच्या साईडने टाकायची आहे आणि धागा ओढून घ्यायचा आहे या पद्धतीने. आणि असेच टोटल आपल्याला 20 खांब विणून घ्यायचे आहेत. जसं की आपण अगोदरच्या मोदकला विणलं होतं आणि परत त्या अगोदर एक मी महादेवाची पिंड टाकली होती, त्याला सुद्धा तसंच विणकाम आहे, त्या पद्धतीने विणून घ्यायचं आहे. म्हणजे हा आपला बेस होईल आणि ही मोदकाची वरची बाजू होईल. तर इथे आपल्याला 24 खांबावर 24 खांब विणून घ्यायचे आहेत खालच्या साईडने. तर मी 24 खांब विणून घेते. तर इथे पाहू शकता मी तिसरा राऊंड विणून घेतलेला आहे, 20 खांबावर 20 खांब. आता परत ह्या तिसऱ्या साखळीवर आपल्याला काय करायचं आहे, स्लिप स्टिचने जॉईंट करायचं आहे. आणि आता आपल्याला काय करायचं, 3 साखळ्या घ्यायच्या. 3 साखळ्या म्हणजे आपला पहिला खांब असणार आहे. तर चौथ्या राऊंडला सुरुवात करायची आहे. तर इथे पाहू शकता किती सुंदर आपला बेस आलेला आहे आणि हा मोदक पाहू शकता आणि हा मोदक पाहू शकता. तर भरपूर छोटा हा मोदक होणार आहे. तर आता 3 साखळ्याचा इथे मी एक खांब घेतलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, ह्या पहिल्या खांबावर खांब घालायचा आहे वरून आणि ह्या दुसऱ्या खांबावर आपल्याला खालच्या साईडने खांबावरूनच विणायचं आहे या पद्धतीने. परत एक वेळेस वरच्या खांबावरून, एक वेळेस खालच्या खांबावरून, परत वरच्या खांबावरून, परत खालच्या खांबावरून, अशा आपल्याला फक्त 20 खांबावर 20 खांब घालून हे दुसरं राऊंड कंप्लीट करून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता मी हे राऊंड कंप्लीट करून घेतलेलं आहे. परत आता इथे आपल्याला तिसऱ्या साखळीवर खांब घेऊन साखळी घेऊन स्लिप स्टिचने जॉईंट करायचं आहे आणि ह्यानंतर पाचव्या राऊंडसाठी सुद्धा आपल्याला 3 साखळीचा एक खांब घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता किती सुंदर आकार येत आहे, जसा की ह्या मोदकाला आपल्या कळ्या पडलेल्या आहेत त्याच पद्धतीने. तर आणखीन एक राऊंड आपल्याला त्याच पद्धतीने कंप्लीट करून घ्यायचा आहे. एक वेळेस खालून खांब, एक वेळेस वरून खांब. तर इथे मी हा राऊंड देखील कंप्लीट करून घेणार आहे या पद्धतीने. तर मैत्रिणींनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. आणि जर तुम्हाला दुसरा कोणता नवीन व्हिडिओ पाहायचा असेल तर त्याचे देखील तुम्ही मला कमेंट करू शकता, त्याच्यावर देखील व्हिडिओ करण्याचा नक्की प्रयत्न करेल. तर मी हा राऊंड कंप्लीट करून घेते. तर इथे पाहू शकता मी पाचवा राऊंड कंप्लीट करून घेतलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, या तिसऱ्या साखळीवर स्लिप स्टिचने जॉईंट करायचं आहे आणि परत 3 साखळ्या घ्यायच्या. 3 साखळ्या म्हणजे आपला पहिला खांब असणार आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, या राऊंडमध्ये कमी करायचं आहे. जे हे 20 खांब आहेत तर 20 खांबाचे आपल्याला 10च खांब करायचे आहेत. म्हणजे जे वरतून खांब टाकलेले आहेत त्या खांबावरच आपल्याला खांब घालायचे आहेत आणि खालचे खांब स्किप करायचे आहेत या पद्धतीने. आता या राऊंडमध्ये आपले टोटल 10 खांब तयार होतील. तर मी हा राऊंड कंप्लीट करून घेते आणि नंतर दाखवते. तर इथे पाहू शकता मी पूर्ण राऊंड कंप्लीट करून घेतलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, ही जी तिसरी साखळी आहे या तिसऱ्या साखळीमध्ये स्लिप स्टिचने जॉईंट करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता आपला मोदकाचा व्यवस्थित आकार तयार झालेला आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, याच्यामध्ये व्यवस्थित कॉटन भरून घ्यायचं आहे. म्हणजे कॉटन जर व्यवस्थित भरलं तर जो आपला मोदक आहे त्याचा आकार व्यवस्थित राहतो या पद्धतीने. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, दोनाचा एक करत जायचा आहे. आता हा खांब मी अर्धा घेतला आणि सेम आपल्याला खांबाच्या वरूनच घ्यायचा आहे, साखळीवरून न घेता. परत हा दुसरा अर्धा घ्यायचा आणि हे दोनाचा एक घ्यायचा. असं घेतलं तर ही डिझाईन आपली व्यवस्थित राहते. म्हणजे जसं उकडीच्या मोदकाला कळ्या पडतात तशाच कळ्या राहतात आणि जर डायरेक्ट घेतलं तर तेवढ्या कळ्या पडत नाहीत. त्याच्यामुळे आपल्याला खांबाच्या खालूनच घ्यायचं आहे अर्ध, परत हा अर्धा आणि ह्या दोनाचा एक. तर हे राऊंड याच पद्धतीने कंप्लीट करायचं आहे. राऊंडच्या शेवटी आपल्याला 5 खांब तयार मिळतील. तर इथे 5 खांब तयार झालेले आहेत. आता ह्या तिसऱ्या साखळीवर काय करायचं, आपल्याला स्लिप स्टिचने जॉईंट करायचं आहे. तर इथे पाहू शकता 1 2 3 4 5 आपले 5 खांब तयार झालेले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, 2 साखळ्या घ्यायच्या आणि आता ह्या प्रत्येक खांबावरून आपल्याला या पद्धतीने एक एक वेळेस ओढून घ्यायचं आहे.
सुईवर वेढा घ्यायचा, या पद्धतीने ओढायचा आणि धागा वरतीच ठेवायचा आहे. परत सुईवर वेढा घ्यायचा, परत या पद्धतीने ओढायचं आणि धागा वरतीच ठेवायचा आहे. तर असं मी 5 वेळेस रिपीट केलेला आहे. जे दोनाचे खांब केलेले आहेत त्या खांबावरून ओढून घेतलेला आहे. आता हे सर्व धाग्याला एकत्र काढायचं आहे या पद्धतीने आणि एकत्र काढल्यानंतर एक साखळी घेऊन आपल्याला हा एक्स्ट्राचा धागा कट करून घ्यायचा आहे. तर हा एक्स्ट्राचा धागा आपल्याला व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे या पद्धतीने. तर आपला मोदक तयार झालेला आहे. पाहू शकता किती सुंदर आकार आलेला आहे. तरीसुद्धा खाली आपण कॉटन भरलेला आहे, त्याच्यामुळे जसा आकार दिला तसा आकार बसतो. आणि नंतर काय करायचं आहे, हा जो धागा आहे हा धागा आपल्याला व्यवस्थित आतमध्ये हायर करून घ्यायचा आहे. आणि धागा हायर केल्यानंतर पाहू शकता सुंदर असा आपला मोदक तयार झालेला आहे. आणि ह्या दोन्ही मोदकामध्ये पाहू शकता फरक किती आहे. तर हा मोदक दुपटीपेक्षाही कमी लहान झालेला आहे आणि हा मोदक पाहू शकता. तर दोन्ही मोदक कसे बनवायचे हे डिटेलमध्ये मी सांगितलेलेच आहेत. तर मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा हा माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून कळवा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.